हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हा ब्लॉग आहे बुधवार संध्याकाळी मी स्वयंपाकाला लागले होते. तर मंगळवारी संध्याकाळीच हे गेले होते शिर्डीला त्यांच्या मित्रांबरोबर. तर बुधवार एक मे होता आणि सुट्टी होती, त्याच्यामुळे त्यांनी प्लॅन केलेला सगळ्या मित्रामित्रांनी आणि गेले होते. तर बुधवारी म्हणजे सं बुधवारी संध्याकाळी पाच साडेपाचला ते आले. त्याच्यानंतर बघा माझं सगळं काम म्हणजे झाडू, देवपूजा वगैरे झालं होतं. आणि आज आदिराजनं ना परत एकदा घ्यायला लावली होती कोळंबी आणि त्याने मच्छीवाल्याला बोलवूनच आणलेलं आणि घेच म्हणलं मला कोळंबीच खायची, जबरदस्ती मी नको नको म्हणता त्याने घ्यायला लावली. तर मी आज बनवणार होते कोळंबी. आणि हे आल्यानंतर मग थोडंसं बसलो आम्ही, बोलणं वगैरे, प्रसाद वगैरे ह्यांनी आणलेला ते खाल्ला. त्याच्यानंतर जे काय काम असतं संध्याकाळचं ते झालं आणि स्वयंपाकाची तयारीला लागले. तर इथे ठेवते मी भात. तर भात एकदम छोट्या पातेल्यात बघा ठेवते, कारण भात खूप शिल्लक राहतो आणि मग शिळा भात जास्त खाऊ वाटत नाही. तर आज म्हणलं एकदम छोट्या पातेल्यातच भात करायचा. आणि संध्याकाळी कसं आहे, भात संपला ना सकाळी परत ताजा भात करायला काय वाटत नाही, पण शिळा भात नको वाटतो खायला. तर त्याच्यामुळे आता मी तर ठरवले की ह्या छोट्या पातेल्यातच जेवढा होईल तेवढा भात खायचा आणि इनफ होतो आमच्या तिघांसाठी एवढा भात. तर त्यामुळे आता छोट्याच पातेल्यात मी भात करते. आणि इथे आदिराज आराध्याने आंबा खाल्लेला, आंबे मी घेतले होते काल, तर आंबा खाऊन बघा ते साईडला तिथे पडलं आहे त्याचं. तर आज बनवणार होते कोळंबी. कोळंबी पण धुवून ठेवली आहे तिथं आदिराजने घ्यायला लावलेली. तर घ्यायला लावतो पण खात नाही, मग मला जबरदस्ती त्याला चारावं लागतं. तर बघा हा आहे शिर्डीचा प्रसाद. ह्यांनी प्रसाद आणलाय का काय आणलाय मला हेच काय कळत नाही, एवढी पिशवी भरून प्रसाद आणलाय. तर त्यांचं असंच असतं, कुठं बी जा प्रसाद खंडीभर घेऊन येतात. म्हणजे त्यांचं जे दिसेल ते तिथं प्रसादाला काय असेल ते सगळं घेऊन येतात. आणि एक पुडा नाही तर प्रत्येक ह्याचं दोन दोन पुडं ते घेऊन येतात. तर पूर्ण पिशवी भरली एवढा प्रसाद त्यांनी आणलाय. आणि तो प्रसाद एका साईडला मग मी ठेवला, कारण नॉनव्हेज बनवते मी. तर इथे कोळंबी चांगली धुवून ठेवली आहे आणि जशी दरवेळेस करते ना मी, म्हणजे सॉरी गेल्या वेळेस केली होती एकदम सुकी अशी तशीच करणार होते, कारण मी तर खात नाही कोळंबी, मला आवडत नाही. आणि मग ही तिघच होती खाणारी, मग त्यांच्यापुरती तेवढी बस होती. तर तशी मी बनवणार होते. आणि इथे बघा खूप लेट झाला होता आणि या दोघांनी काय काय खाल्लेलं त्याच्यामुळे दूध काय पिलं नव्हतं. तर आत्ता मी दूध देत होते, I think सात सव्वा सात वाजलेले आणि दोघांना दूध देत होते.
तर शंभर रुपयाची कोळंबी घेतलेली आणि ही म्हणजे दरवेळेस मी ज्या माणसाकडून घेते त्यांच्याकडूनच घेतलेली आणि त्यांनी साफ वगैरे करून दिलेली. तर डब्यामध्ये ठेवलेली. आणि ही कोळंबी आज थोडी वेगळीच होती, म्हणजे अशी लालसर होती आणि त्याचं टरफल जे होतं ते पण एकदम जाड आणि ते निघतच नव्हतं लवकर. मग मी त्यांना सांगितलेलं ऑलरेडी की मला साफ करून देत असाल तरच मी घेते. तर मग दिली त्यांनी. लेट झाला आहे म्हणत होते काढा, पण मी काहीचं काढून बघितलं, मला व्यवस्थित पटपट येत नाही, त्या लोकांना कशी सवय असते त्याच्यामुळे ती लोकं पटपट काढतात. मग त्यांनीच मला सगळी स कोळंबी साफ करून दिली. तर आता घेतली कोळंबी बनवायला. ह्या कोळंबीला ना मसाला वगैरे जास्त काय करावं लागत नाही, झंझट नसते मसाल्याची, त्यामुळे कसं बरं पडतं कोळंबी करायला. मला इतर नॉनव्हेजपेक्षा तर हे बरं वाटतं. तर कांदा फक्त चिरायचा, टोमॅटो वगैरे चिरायचा, नॉर्मल आपले मसाले टाकायचे, बस मस्त अशी कोळंबी तयार होते. तर कांदा भरपूर टाकायला लागतो, त्यामुळे छान होती. तर दोन मोठे कांदे चिरलेले, एक टोमॅटो चिरला, मस्त असा भाजून घेतला आणि मग हळद, मीठ वगैरे, तिखट हे सगळं व्यवस्थित टाकून थोडासा मसाला, फक्त आलं लसूणची पेस्ट होती माझी विकतची, ती टाकलेली. तर आलं लसूण आणि कोथिंबीरीची जी आपण बनवतो मसाला तो पण ह्याच्यामध्ये टाकायचा. तर मी फक्त आलं लसूण खोबऱ्याचा मसाला बनवलेला कोथिंबीरचा, तो पण टाकला, म्हणजे सेपरेट थोडासा बनवलेला आणि मग तो पण टाकला. तर कढीपत्ता पण ह्यामध्ये टाकायचा, त्यामुळे छान टेस्ट येते. तर हा मसाला फक्त मला थोडासा बनवावा लागला, नाहीतर मग ऑल रेसिपी खूप सोपी, इझी आणि अगदी पाच मिनटात म्हणलं तरी लगेच होते. तर मी भाकरी वगैरे नंतर कोळंबी एका साईडला ठेवली आणि भाकरी करून घेतल्या. तर भात वगैरे झालेला. तर इथं भेंडी आणायला गेलेले, कारण सकाळच्या टिफिनला काहीतरी भाजी आहे म्हणून भेंडी आणली. आणि इथे बघा मस्त असा कोळंबी मसाला तयार झाला आहे, मस्त तेल सुटलं आहे आणि तिखट झणझणीत असा केलेला. तर भात हा इथे छोट्या पातेल्यामध्ये, आणि सकाळी मी डाळ बनवली होती तर ती पण शिल्लक होती आणि ती माझ्यासाठी होती, कारण मी कोळंबी खात नाही. तर स्वयंपाक वगैरे झाला, किचन वगैरे साफ करून ठेवलेलं आणि हे थोडा वेळ झोपले होते तोपर्यंत कोळंबी झाल्या झाल्या आदिराजला जेवायला चारलं आणि या दोघांनी जेवण घेतलं. त्याच्यानंतर मग हे उठल्यानंतर आम्ही दोघं जेवलो आणि दररोजचं तेच रुटीन म्हणून काय दाखवलं नाही.
हाय फ्रेंड्स, तर बघा कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच की मी यात्रेला गेले होते. तर तिथला काही जास्त ब्लॉग मला घेता आला नाही, कारण सगळ्यांसाठी नवीन होतं आणि मला पण ते थोडंसं ऑकवर्ड वाटत होतं घ्यायला, त्याच्यामुळे मी घेतला नाही. थोडासा नॉर्मल जो घेतला तो तुम्हाला दाखवला. तर मी कुठे गेले होते, काय गेले होते ते आज मी सांगते. तर मी गेले होते, माझी कॉलेजची मैत्रीण आहे, तर तिच्या घरी म्हणजे तिच्या माहेरी गेले होते. यात्रा होती माहेरची तिच्या, त्याच्यामुळे. आणि ती दरवर्षी बोलवते पण काय जायला होत नाही, एक्झाम असतात किंवा काय पण आपला प्रॉब्लेम असतो येतो, त्यामुळे काय जाता येत नाही, काय दुसरं काय पण. त्यामुळे यंदा काय झालेलं की यात्रा पंधरा दिवस लेट आलेली आणि एक्झाम वगैरे सगळ्या झालेल्या. यात्रा ह्यावेळेस लेट आल्यामुळं ना जायला भेटलं. आणि कसं एक्झाम वगैरे सगळं झालेलं, सुट्ट्या लागून पण खूप दिवस झालेले पोरांना, तर ह्यावेळेस मग ठरवलं की जायचं म्हणून यात्रेला. ते पण अचानक तुम्ही बघितलंच, रात्री बारा साडेबारा नंतर ठरलं जायचं आणि नंतर मग बॅग पॅकिंग वगैरे केली मी. तर ही माझी मैत्रीण कॉलेजची, म्हणजे अकरावी बारावी तेरावी चौदावी आम्ही एकत्र होतो तिथ तेव्हाची मैत्रीण. आणि आमची मैत्री एकदम काय बोलतो क्लोज आहे फ्रेंडशिप. अशा अजून पण मैत्रिणी आहेत, आमचा ग्रुपच होता. तर त्याच्या आम्ही I think आठ नऊ दहा वर्षातून गेले होते पहिल्यांदा, नऊ दहा वर्ष काय गेले नाही, तर यंदा गेले होते. तर खूप छान वाटलं मला, एवढं भारी वाटलं, कारण आपण दिवस काढलेत गावाकडं आणि परत ज्या आठवणी होत्या गावाकडच्या, जुन्या आठवणी, जुन माणसं, ती सगळं जागं झालं. नवीन म्हणजे जी माणसं आपली ती भेटलीत आणि खूप छान वाटलं गावाला. मला दोन दिवस गेले पण एकदम भारी वाटलं, प्रसन्न मन म्हणतो ना आपण, तसं झालं. कारण आपण गावाकडं राहिलेलो आहे, आपल्याला गावाकडंच आपले एवढे वीस बावीस वर्ष गेलेले आहेत. त्यामुळं कसं असं नाही की सिटीमध्ये नाही, पण गावाकडचे ते गावाकडचंच वातावरण असतं. खूप छान वाटलं मला. आणि एवढ्या वर्षातून आम्ही भेटलो भेटलो म्हणजे ती आली होती एकदा मधी दोन तीन महिन्यापूर्वी, I think चार पाच महिन्यापूर्वी आली होती इथे मुंबईला मला भेटायला. तर तेवढ्याच आम्ही लग्नानंतर पहिल्यांदाच त्या दिवशी भेटलो होतो आणि त्याच्यावर हे दुसऱ्यांदा यात्रेला गेलो. असं फोनवर वगैरे तर बोलणं होतंच, पण भेटलो नव्हतो. आणि मग शनिवारी सकाळी मी इथून निघाले होते, तिथं पुण्यात, ती आत्ता असते पुण्यात राहायला, तर तिथं मी तिच्या घरी गेले आणि तिथून मग आम्ही तीन त्यांच्या गाडीने गावी गेलो. आणि सेम आम्ही दोघी पण राहिलो राहिलो म्हणजे शनिवारी ताजी यात्रा होती, तर ताज्या यात्रेला आम्ही चार तीन चार वाजता तिथं पोहोचलो असेल. त्याच्यानंतर मग रविवारी शिळी यात्रा होती, शिळी यात्रेला सगळं गेल्यानंतर संध्याकाळी आम्ही दहा साडेदहाला तिथून निघालो गावातून, गावी गावावरून मग पुण्याला आलो.
तर पुण्याला मग रात तेवढी रात्र मी त्यांच्या घरी राहिले, तिच्या घरी म्हणजेच तिच्या सासरी तिथे राहिले. आणि मग सोमवारी दुपारी तिच्या सासऱ्याने आम्हाला गाडीमध्ये बसवून दिला आणि आम्ही आलो, असं झालं. तर मस्त वाटलं मला तिकडं दोन दिवस. आणि नऊ आठ नऊ वर्षातून मी यात्रा अनुभवली होती गावाकडची, कारण आठ ते नऊ वर्ष झाली मी काही गावाकडची यात्रा वगैरे काही बघितली नव्हती. आणि कसं असतं की आमच्या तिकडे यात्रा वेगळी असते आणि इकडे यांच्या इकडे यात्रा वेगळी असते. आमच्या तिकडं म्हणजे माहीतच असेल तमाशा असतो मस्त, ताजी शिळी यात्रा, शिळ्या यात्रेला मटण वगैरे, ताज्या यात्रेला पोळ्या, सगळा राडा, सगळे पाहुणे येतात, सगळे धिंगाणा असतो, खूप छान वाटतं. तर मी मला एवढ्या वर्षात काय नव्हते मी गेले आणि या वर्षी गेले तर मला एवढं भारी वाटलं ना, मस्त वाटलं. तर तिथल्या पण तिथं पण आहेत मैत्रिणी, जायचं होतं पण काही जमलं नाही जायला, कारण यात्रेत माहिती आहेच तुम्हाला कसा राडा आणि कसा दंगा वगैरे असतो, पाहुणे वगैरे येणं जाणं असतं, त्यामुळं काही जायला झालं नाही. तर जरी रक्ताचं वगैरे आमचं नातं नसलं तरी पण आहे एक बॉन्ड चांगला. आणि घरचे पण तिच्या खूप चांगले आहेत, म्हणजे त्यांच्या मुलीसारखंच मला मला पण हे करतात, मुलगी म्हणूनच त्यांनी माझ्याशी आता आत्तापर्यंत म्हणजे वागलेले आहेत ते. तर असं मी म्हणेन की रक्ताचं नातं नसलं तरी पण कुठेतरी मी माणसं थोडीफार तरी कमवलेली आहेत आणि लावतात ते जीव, जीवाला जीव देणारे आहेत. तर आपण आपल्या वागण्यावर असतं, जसं आपण समोरच्यालाही करू तसंच समोरचं पण आपल्याला जीव लावतं, किंवा आपण समोरच्याला जसं वागवू जसं हे करू तसंच समोरचं पण आपल्याला हे करत असतं. इथेच एंड करते. आणि काही जणांना म्हणजे असे प्रश्न पडलेले की मी कुठे यात्रेला गेलेले, काय कोणाकडे गेलेले, कोण आहे ती माझी, तर ह्यासाठी मी थो थोडंसं सांगितलं आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.